इथपर्यंत वाशीवर राहिलंय. शपथ वाशीवर राहिलंय. काय केलं तुम्ही?
मी तुम्हाला मगाचपासून म्हणते जळलं इकडे या बघा शर्ट.
दाखवा. तर नमस्कार मित्रांनो मी ऋतुवाहिनीला एक काम दिलं होतं माझं की माझं शर्ट मस्तपैकी इस्त्री करून द्या. आता मी मित्रांनो बनेलवर फिरतोय. तर तुम्हाला बघायचं आहे की ऋतुवाहिनी काय केलंय. तुम्हाला दाखवतो मी हा. इथपर्यंत वाशीवर राहिलंय. शपथ वाशीवर राहिलंय. काय केलं तुम्ही?
मी तुम्हाला मगाचपासून म्हणते जळलं इकडे या बघा शर्ट.
दाखवा.
निघतच नाही.
काढा ना वरती तो वडा वडा वरती वडा वडा ना वरती.
अहो खरंच जाऊ राहिलं काय काढा ना.
ते बघा. पाहिलं? असं जाळून ठेवलं या वहिनी. आणि मित्रांनो मम्मी मला सकाळपासून म्हणते की संदीप हे शर्ट घालू नको तू हे शर्ट घालू नको तू. आणि हे शेवटी या बाईने जळून टाकलं ते. काय भूमी तुला तरी पटलं काही?
मी काय करू? मी करत होते तर मला कळलंच नाही कसं काय झालं
ती काय बोलणार आहे? तिला इस्त्रीच करता येत नाही.
तेच ना.
आणि एवढं जाळलं वहिनी.
मी मी तुम्हाला म्हणत होते मला नका देऊ इस्त्री करायला.
पण कसं काय जळलं आज एवढं छान इस्त्री
जाळा तुम्ही सगळं जाळा
माझा संबंधच नाही ह्यामध्ये सॉरी मी इस्त्री करत नाही मी
भाऊजी तुमच्या खांद्याला लागलं होतं का कधी?
काय माझ्या खांद्याला काहीच लागेल नाही बघा.
मग बघा इथं रक्तासारखं दिसतंय.
हम्म.
शांत बसा जळलं बिळलं नाही तुम्हीच डाग लावलेला इथं
नाही नाही डाग नाही तो. डाग नाही येतो वहिनी.
भूमी यांनी डाग लावलेला आहे ना संपला विषय धरा चला घाला.
कसलाच डाग नाही येतो.
डाग आहे तो.
डाग आहे.
खरं सांगा माझा वास शपथ मला वास येत होता.
घाला ना
दाखवा बरं मी तुम्हाला दाखवते
अहो माझी
नको
हे
मेहनत वाया जाईन धरा घाला पटकन.
नको दाखवू मला.
आय बघा यांची ढेर बघा.
म्हणजे जाळलंय ते
ताई या बनेल मध्ये बघा कसे दिसू राहिले एकदम
एकदम काय?
ढेरे बिरे नाही आपल्या घरात
एकदम ढेर ढुरे ढेरे ढुरे. ओ लाईट लावा ना.
ढेरे बिरे अजिबात नाही आपल्या घरात नाही.
ढेरे ढुरे दिसू राहिले. हा अशी मटका आकाराची हे त्यांची.
सेफ आहे.
चव घालते का तारीफ करू राहिली मागड तोंडे.
अहो असं ना तारीफ करो तरी
तर लवकरच आता गणपती बाप्पा येणार आहेत.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया
आता येतील थांबा.
तर मित्रांनो आमच्या घरात गणपती बाप्पा बसणार आहे मस्त. तुमच्याही घरात गणपती बाप्पा बसणार आहे.
दहा दिवसांचे.
आमच्या घरात दहा दिवसांचे बाप्पा बसणार आहे. मस्त पैकी आत- हे जाळेल शर्ट आहे.
जळल
जळलं नाही तर बटन बिटन बघावं.
हे बघा.
जळलं नाही ते. तुम्हीच नजर लावली
मगाशी डाग नव्हता वहिनी तो.
अहो डाग होता त्याला धुतानी पण डाग होता तो.
पण मी काय म्हणते काय यांना पावसाळ्याचं पांढरं शर्ट घालायचंय?
असं डाग होता तर मग तो काय डाग काय इस्त्रीला लागला असता का
सगळी इस्त्री खराब केली आता
इस्त्री ना इस्त्री आणि हे ना इतके मळवतात ना पांढरे कपडे इतके मळवतात का विचारू नको.
टिंगडे टिंगडे ए, पिओ गप
आणि या ताईंना झोप आली.
झोप नाही आलेली कपडे धुवायचे
काय नाही कपडे मळवत नाही मी मित्रांनो. मी एकदम माझे कपडे एकदम व्यवस्थित घालतो एकदम व्यवस्थित राहतो.
तुम्हाला पटणार नाही आमच्या घरात मळवणारे कपडे म्हणजे हे आणि आदित्य भाऊजी.
नाही अजिबात नाही मित्रांनो मी कपडे नाही मागवत.
हा.
हे बघा आता हे शर्ट इथं डाग दिसतो एकदम वंगाळ डाग दिसू राहिलाय.
मग
याच्यावर काहीतरी चिटकलं होतं काहीतरी दिसतंय चॉकलेटचा डाग. आणि मित्रांनो खरंच शर्ट खरोखर शर्ट जाळे या वहिनी
मग ते तू म्हणजे
गप बसा.
खोटा रे वहिनी.
फसवून भूमी तुला फसवून चॉकलेट खात होते बघ.
हा?
चॉकलेटचा डाग आता यांनी कबूल केलं चॉकलेटचा डाग लागलेले आता लगेच व्हिडिओ स्क्रोल करून बघा पाठीमाग असं दहा मिनिटं असं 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 करा मग बघा हे काय वापरले
चॉकलेटचा डाग नाही हे बघा मित्रांनो तुम्हाला दाखवतो मी. हे बघा हे बघा.
असं असं असं.
यांनी.
काय आहे, काय माहिती निघा नसते.
बघू बघू दाखवलंच नाही तुम्हाला बघू.
हा ते शर्टाला वंगाळ डाग पडला. यांना कधी काही काम जमत नाही.
एकटे एकटे चॉकलेट खाते एकटे एकटे.
मी काय म्हणते ह्यांना आम्हाला जमत नाही तर ह्यांनी स्वतःच करावं.
ते तर
स्वतःला तरी कुठे इस्त्री येते लगेच सांगू राहिले.
तेच ना.
मगाशी मित्रांनो मी इस्त्री करायलाच बसलो होतो पण काय करतो तुम्हाला काय सांगू?
आणि मला तर बिलकुल येत नाही मी कबूल होते. माझा आणि इस्त्रीपर्यंत इस्त्रीचा लांब लांबपर्यंत संबंध नाही. अहो काय सांगू एकदा दाजी ना अं, ताईंना घ्यायला आलते नाही का एकदा माहेरपणाला. तुम्ही तो व्लॉग बघितला असेल एकदम जुना व्लॉग आहे. अं, आले होते घरी आणि दाजींनी मला इस्त्री करायला सांगितलं. माझ्या डोक्यात एवढं टेन्शन आलं बाई इस्त्री कशी करायची आता?
आणि त्यावेळेस आमचं लग्न नव्हतं झालं.
आणि दाजींना नाही तरी हा तेव्हा आमचं लग्न नव्हतं झालं. नाही तरी कशी म्हणू त्यावेळेस त्यांना हो की नाही हो ताई?
हा
हा ना एवढा त्रास झाला मला का विचारूच नका.
टिंगडे.
मग मी काय केलं घेतला शर्ट कवर इस्त्री करत <laughs> बसले होते.
आणि
तर ते बिचारे शेवट वैतागले ते बघत होते. ते म्हणले बास भूमीजे जसा आहे तसाच देऊन टाक मला.
हे सांगितलं कुठे याने गेले इस्त्री जमत नाही. ते हे बघा मित्रांनो हे माझे मस्तपैकी बुट आहे. हे बुट खूपच जड आहे. आता मला असं कधी
अर्धा किलोचा एक बूट आहे.
आता ही बुट घालून कुठं जायचंय?
अर्धा अर्धा मी कुठं फिरन? हा तुम्हाला काय करायचंय?
काय? परत बोला.
मी कुठे नाही फिरणार.
हा. तेच म्हटलं
आणि दुसरी गोष्ट म्हणायला गेलं ना मित्रांनो तर तुम्हाला सांगायचं असं आहे की म्हणतात चॉकलेट खातात चॉकलेट खातात. तर मित्रांनो लहानपणी जे खायला नव्हतं वाटत अं, जे खायला वाटायचं ते आपण त्यावेळेस पैसे नसायचे. आणि यावेळेस आता खाऊशी वाटते पैसे आहे पण तरी काय असं वाटतं की नको जाऊ दे यार आपले पैसे
खायचं का तुम्हाला दोन रुपयाचं आहे माझ्याकडं.
नको नको.
अ बघा हे संदीप भाऊ तुमचे लहानपणीचे.
बघू.
हम्म.
तुम्ही बघू शकता किती गोंडस बाळ होत
गोंडस
बघा
आता किती संडस बाळ झाले. ओ ओ नो.
काय निघलं माझं टोकून
आणि हा तुमचा विनू दादा आहे.
बघा ना इस्त्रीत कपडे
हे बघा किती हे इथे आंधळे नव्हते.
हे यांचे फोटो सापडले. हे बघा.
हे राजी इथे आंधळे नव्हते.
आ- आंधळे विंधळे म्हणू नका
इथे आंधळे
आहे आहे चुकीचं आहे हा बोलणं
चष्मा काढून ठेवला होता चष्मा
नव्हते.
असं नाही बोलायचं
आता त्यांना हा हा म्हणजे तेव्हा पण चष्मा होता त्यांना.
काढून ठेवला होता
त्याला फोटो काढायच्या वेळेस ना चष्मा.
आणि हे आमचे आदित्य भाऊजी आहेत. तुम्ही बघू शकता आदित्य भाऊजी लहानपणी कसे दिसत होते.
त्याचा पण आहे
हे बघा म्हणजे हे टकले इथं प- कपाळ टक्कल होत.
ई, आदित्य भाऊजी बघा का हे रडता रडता फोटो काढला वाटतं आदित्य भाऊजींचा. अरे लाईटच गेली
लाईट गेली. आणि मित्रांनो इकडे लाईट आहे ना सारखी सारखी जाते. हा तुम्हाला वाटत ना हा चार्जिंगचा बल्ब आहे आता लावलेला आम्ही तो
हा हा चार्ज ई ग.
आणि हे आहेत आमच्या मम्मींचे तीन गोंडस बाळ थांब दाखवतो.
गोंडस या बाळांस या गोंडस बाळांसोबत यांनी लग्न केलं आहे त्यातल्या दोन बाळांसोबत.
ए. हा अजून एका बाळाचं व्हायचंय.
हे आणि हे गोंडस बाळ बघू शकता किती अशी क्रमाने थांब नीट दाखवतो
हा हे बघा. हे बघा हे आहेत कपाळाला टकले.
बघा बघा कशी दाखवते
हे आहेत फटीवाल्या दाताचे आणि हे आहे
हम्म. बघितलं मित्रांनो बस झालं राहू द्या गोंडस गोंडस लय गोंडस गोंडस नका करू हा
किती गोंडस बाळ आहेत बघा. हे या बाळाने रडता रडता फोटो काढलेला आहे मम्मी मला नाही काढायचा फोटो मम्मी
आणि हि- या बाळाने खाता खाता काढलाय.
हम्म.
आणि हे बाळ एकदम सिन्सिअर.
हा स्वतःचा नवरा आल्यानंतर लगेच सेन्सिअर बाहेर चला गरम हो राहिलेले. तर मित्रांनो मस्तपैकी आवरले मी आता थोडी एक बाहेर चक्कर मारून येतोय. हे आपले मस्त नवीन नवीन बुट.
अजून एक सांगणार आहे
आता तुम्ही म्हणशाल घरात घालून काय मित्रांनो धुवेल होते मस्त घरातच ठेवले होते.
आज मी तुम्हाला माझं जुनं आधार कार्ड दाखवणार आहे
तुमचा जुना आधार कार्ड दाखवते तुम्ही? हे बघा हे बघा.
माझा संबंधच नाही.
तुझा आधार कार्ड दाखवू का मी?
माझा आधार कार्ड पण नाही.
आ कुठं
ओ चला ना मी चालवते डूक तुम्ही बसा पाटे चला ना जाऊ.
नको बाबा. मग कसं भूमी कसं एकदम व्यवस्थित आहे ना?
मला हे कळत नाही एवढं आवरून चालले कुठं?
काय बघा मित्रांनो तुम्ही किती चांगला आवरा तुम्हाला बायको प- प्रत्येक वेळेस म्हणणार असणारच आहे की तुम्ही आवरून कुठं चालले तुम्ही आवरून कुठं चालले हे दरवेळेसच आहे मित्रांनो. तर दुसरं काही नाही मी ऐकून ऐकून थकलाय तरी म्हणतो हा मी जाऊन आलो. फक्त एवढंच म्हणणार आपण.
कुठं चालले? ठीक आहे.
हा?
आणि आज आमच्या आज नाही दोन गेले दोन दिवसापासून आमच्या घराला बसलेला आहे गेट.
हा तो गेट साधा सिंपल आहे मित्रांनो असा. राजू मामाने बनवलाय कारण की कुत्रे वगैरे डायरेक्ट आतमध्ये येतात डायरेक्ट इथं असं सुसू करतात या साईडला आणि त्या साईडला.
राजू मामाने हा. नाही आणि आमच्या पिऊवर पण भुकतात.
हम्म.
या बाजूच्या का मावशींच्या शेळीला कुत्रं चावलं.
हा
हा म्हणून आम्ही गेटच बसवला आता. एकदम पॅक बांधलाय मामांनी बसवलाय पण तरी पण कुत्रे येतात या जाळी खालून.
जाळी खालून येतात मित्रांनो. आज भरपूर काम राहिलंय आपल्या घराचं. मी तुम्हाला दाखवतो आता मस्तपैकी इथं काय लावले लावली का नाही कोथिंबीर परत?
लावली यायची कालच लावली आजच.
ते बघा. काय हे?
काय?
धने टाकले की नाही याच्यात हा बघा येऊ राहिले तर बघा येऊ राहिले.
धने टाकले जुनी वाली उपटली.
हा अजून उपटून टाकले कारण की मित्रांनो यांना मागच्या वेळेस आहे ना यांनी जास्त लावले होते असे एकदम दाटीने लावले होते.
आणि आळूच्या वड्या करून पण खाल्ल्या.
आळूच्या वड्या पण खाल्ल्या बरं का यांनी. त्याच्यानंतर हा कोणता गु- चायनीज गुलाब आहे तो काय अजून आलाच नाही आज.
ते चायनीज चीन.
मग
तुम्ही बघू शकता मी पण किती लहानपणी मम्मींचे आमच्या गोंडस सून होते.
हा.
हो ग
ते बघा ऋतुवाहिनी बघा.
मी आतापर्यंत कोणालाच नाही दाखवलं पण तुम्हाला दाखवले तुम्ही माझी फॅमिली आहे ना म्हणून.
आ.
हो ग, नका रडू ग अगं नका रडू
ते बघा. तसं काय एवढेच रडू राहिले आहे ना ते.
बघ- बघा ना लय तीनदाच मारते.
अहो नका रडू ना नका रडू यार त्या जाऊ द्या ठीक आहे
ते बघा.
भूमी तू मार खाशी ना भूमी.
उगे
तर मित्रांनो ज्यांनी कोणी अजूनही कमेंट नसेल केले विनायक भाऊ या कम्युनिटी पोस्टला <laughs> तर लवकरच जा पोस्टवर कम्युनिटी कम्युनिटी पोस्टवर कमेंट करा आणि जास्तीत जास्त कमेंट करा
कम्युनिटी पोस्ट वर कमेंट करा.
आणि
आणि आज
आणि सर्वात महत्वाची
हा
कम्युनिटी
आनंदाची गोष्ट म्हणजे आमच्या दारात रस्ता होणार आहे.
ओ
आणि अं, हा सगळ्यांनी कमेंट सेक्शन मध्ये जाऊन हाईप द्या बर का सगळ्यांनी
हा हाईप द्या मित्रांनो.
हायप आणि हायप कशी द्यायची ते तुम्हाला तर माहितीये कमेंटच्या बाजूला एक ऑप्शन आहे असं करायचं हायप
हाईप द्यायला अजिबात विसरू नका.
आणि क्लिक करायचं.
वर क्लिक करायचं आणि कंटिन्यू वर क्लिक करायचं.
हो.
ओके
ओके हाईप झाली. आहे का नाही?
हो
मग तुम्ही आज काय बनवताय स्पेशल
बरं मी कमेंट कमेंट मध्ये सांगा मी कशी दिसत होते बस
आम्ही आज बनवले
हा.
लहानपणी.
यार चांगलं नका रडू
ए, ए, भूमे या असं काय करू राहिले तुम्ही?
भूमी मार खाशी ना?
बाबू.
चांगलं दिसत होत बाळा
यांच्या दोघांचं दिवसभर असंच चालू राहतं बरं का मित्रांनो.
आणि लवकरच मी भूमीचा पण ला- लहानपणीचा व्हिडिओ दाखवणार आहे लहानपणीचा फोटो
कोणता?
माझं कुठं आहेच नाही दाखवायला
दाखवणार आहे.
हा माझ्याकडे आहे दाखवू का?
पण नाही मी लय इंद्रवाणी दिसते जशी गटरीत उभी करेल एवढी काळी होते मी मी आता थोडी तरी सावळी आहे पण त्या टायमाला इतकी काळी होते
हम्म, म्हणजे भूमी इकडे आल्यापासून एकदम थोडी गोरी झाली नाही का नाही त्याच्या अगोदर नुसतं काळ तोंड घेऊन फिरत अशी.
गप्प बसा उलट इथं
अशी.
भूमीला आईकडच्या काय नदीचं नाव?
आल्यापासून
प्रवारा नदी.
प्रवरा नदीचं पाणी लागलंय त्याच्यामुळे गोरी झाली.
हा तिला चार वेळा मस्त आंघोळ घालणार आहे मी. घास घास तोंड घासून टाकलं.
लोक मुंबईत राहून बा- गोरी होते ही बाई गावाला येऊन गोरी झाली.
हा.
हे साफ चुकीचे मी इथं येऊन थोडीशी काळी झाली मी मुंबईत लय गोरी होते वाव
हा अरे चल रे गॅप. शांत बस. शर्टाचं काही खरं नाही. शर्टाचं डाग काही जाणारच नाही. कसले डाग आहे काय माहिती.
जाऊ दे ना तुम्ही काहीतरी खात्या लपून छपून आणि आम्हाला सांगू राहिले
नाही नाही. तर चला मित्रांनो जा तुम्ही तुमचं काम करून घ्या. आम्हाला अजून बाप्पाकडे बाप्पा बघायला जायचे तर लवकरच मित्रांनो तुम्हाला नवीन नवीन ब्लॉग बघायला भेटणार आहे.
नाही करायचं मला
आणि विनायक भाऊच्या कम्युनिटी पोस्टवरती लवकर जाऊन कमेंट करा.
आता गणपती बाप्पा येणार आहे.
तुमच्या मनातले काही प्रश्न असेल ते लवकर टाका. तुम्हाला उत्तर भेटून जाईल. तर चला मित्रांनो हा व्हिडिओ आता इथे स्टॉप करतो. बाय चला बाय करा.
बाय.
बाय.